नमस्कार, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चालले माझ्या घरी गावाला दिवाळीला. सकाळ सकाळीच सात वाजता उठून जायचे घरी. संगमनेर bus stand. मी आले आता माझ्या घरी आणि हे आहे आमचं गाव, बॅकसाईड गावाची. आता जायचे रस्त्याने घरी. चला मग जाऊया आपण आपल्या वाटेला. असे हे आजचं वातावरण, थोडेफार खाली येते ढग, कधी कधी येते ऊन, सावली. रस्त्याने कोणीच नाही, एकटंच आहे आपण. चला मग जाऊ डायरेक्ट घरी, लय लांब जायचं. ती नदी आता क्रॉस करून जायचे आणि समोर बा एक माणूस चालला हे घेऊन, राशन घेऊन गावाकडून खांद्यावरती घेऊन चाललंय. असं न्यायचंय राशन आम्हाला, न्यायला लागतंय खांद्यावरती. ही नदी क्रॉस करायची आता. चला, हे आहे भात, हे आहे भात, पाहू शकता लावलेलं भात नाही का. आता इथे येईल कापायला दोन चार म्हणजे महिन्याने येईल पार हे भात कापायला. आमची पण आले असेल भात कापणी, पाहू घरी गेल्यावरती. तुम्ही मागाशी पाहिलं असेल नाही का, ते माणूस हे घेऊन चालतं डोक्यावरती राशन. आमच्याकडे असं आणाय लागते नाही का राशन खांद्यावरती, गावापासनं बार इथपर्यंत वाडीपर्यंत आणायचं डोक्यावरती उचलून.
अजून दोन तीन वर्ष पण त्या नाही जमत.
हा
त्या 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 ते काळामुळे ते काळा ते आता त्या करायला त्या करायला लागत आहे. त्या मग ते शाळा शिकायची. हा
कायला लवकर एवढ्या?
काय त्याला आऊत बैल ऐकत नाही.
हा काय
हा.
पोचलो घरी. हे आहे आमचं घर. बाय बाय, भेटू परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.